हम्म. बसेल का? पाय त्याचा वाकडा होता. तर मित्रांनो नमस्कार. लक्षाला खास भेटायसाठी आलो होतो. तर आयुष्यामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये प्रत्येकाचा एक आवडता बैल असतो. तर कायमस्वरूपी मला एक बैल खूप आवडला आयुष्य शेवटपर्यंत, मोठा लक्ष. मोठा लक्ष आणि बैलगाडी पळणारी गाडी म्हटलं तर छोटा लक्ष आणि मोठा लक्षाची गाडी कायम आवडली. खासी गाडी बघण्यासाठी मी पंजाबमध्ये जॉबला होतो, तर पुसेगावच्या मैदानाला 2013 साली खास मी विमानाने आलो होतो. तर त्या मैदानाच्या अगोदर आणि त्या मैदानावरती ह्या लक्षाने एक नंबर केला होता. तर त्यावेळेस त्याच्यासोबत मी फोटो पण काढला होता.
आणि ते स्पीड म्हणजे याच्या अगोदर मी गाडी पळताना बघितली नव्हती लक्षाची, कारण कामाला असल्यामुळे मला ते त्यावेळेस जमलं नव्हतं. छोटा लक्ष आणि मोठा लक्ष ही गाडीचं नाव ऐकून होतं व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती. सँडीची मुलाखत पण बघितली होती लक्षाची, सँडी आणि यादवची. त्यावेळेस मी खास ती गाडी बघायला आलो होतो आणि तेव्हा गौतम भैया पण मला वाटतं कोइंबतूरला होते. छोटा लक्ष आणि ही गाडी, तर भैयांना फोन केला मैदानात आल्यावरती, भैया कोइंबतूरला होते. आणि ज्यावेळेस फायनल झाला त्यावेळेस पहिला फोन आनंदाच्या ह्याच्यात गौतम भैयांना केला, तर भैया एक नंबर झाला. एकदम आनंदी वातावरण. बारामती तालुक्या निंबूतमध्ये हिंद केसरीचा मान मिळालेला आणि त्यातला हा खंबीर नेतृत्व, गाडीचा हेडमास्टर, छोटा लक्ष आणि मोठा लक्षाचा हेडमास्टर मोठा लक्ष, एक नंबर दिवस इतका आनंदी गेला अख्खा दिवस. खास त्याला भेटायला आलो आम्ही आज. तर दादाराव चव्हाण, आता लक्ष आपला किती वय झालं म्हणलं तुम्ही?
20 वर्ष पूर्ण झाली.
20 वर्ष पूर्ण झाली. 2013च्या पुसेगावच्या मैदानावर ज्यावेळेस गाडीने एक नंबर केला ना, त्याचा फोटो माझ्याकडे अजून आहे.
हो.
त्या दिवशी मी मैदानावरती त्याच्याबरोबर एक फोटो काढला होता.
हा.
तर ती आठवण, काल एक व्हिडिओ बघितला सोशल मीडियावर, इतकं वाईट वाटलं. नेमकं तुषार धुमाळ म्हणाले आपण जाऊया आणि मग राहिलंच नाही, सगळं काम सोडून दिलं आणि निघालो याच्यासाठी बघायला. तर आता म्हणजे आता किती दिवस झाला असं बसतोय, उठत नाही?
2-2.5 महिने झाले.
2-2.5 महिने झाला असं. अगोदर उठत होता?
उठत, आता पण उठतोय, पण दिवसात नाही एकदाच उठतोय आता.
एकदाच उठ. तसं पहिल्यापासूनच त्याला झोपायची जास्त.
पहिल्यापासून झोपायचं सवय, पळत होता तरी असं झोपत होता, त्यामुळे त्याला झोपल्यामुळे जरा आराम पडतोय.
आराम पडतोय ना. बाकी आजच्या पिढीला या लक्षाच्या त्या काळातल्या म्हणजे त्याचं काय स्पीड होतं हे तर माहिती नाही आहे, पण आम्ही स्वतः आमच्या डोळ्याने बघितलं त्याचा वेग तुफान होता. आता बैल पळताना बघितली तर लक्षाची आठवण येतेच, कारण लक्ष असतं तर कसं असतं असं. आज आम्ही बाळासाहेब, आज उत्तम भाऊ मैदानावर भेटले होते आम्हाला, तर बाळासाहेबांच्या तोंडून गेलं सहज, भाऊ लक्षाचं आज मैदानावर असतात आपलं काय असतं. तर ते काल व्हिडिओ बघितला, मनाला राहिलं नाही म्हणून आम्ही आज सगळेच आलो. तर म्हणजे आहे पण तो असं झोपूनच असतो आता.
हो.
पाय पण असं सुजले, गुडघे सुजलेत बऱ्यापैकी.
पाय सुजले.
लक्षाची पैदास, सप्तहिंदकेसरी लक्षाची पैदास सेम त्याच्यासारखाच दिसायला वाटणारा हा त्यांचा छावा खोंड आहे. मान लांब, तोंड सेम लक्षासारखंच दिसतं त्याचं. तिसरी पैदास आहे तरी दोन पैदास कुठं कुठं आहेत?
एक पैदास माळशिरसमध्ये आणि एक गारडीत आपण दिली होती.
हां, गारडीला दिली का?
साईज नानासने दिली होती. माळशिरसमध्ये एक दिले मेडलमध्ये भाऊला उठते त्याशी.
बर
पुन्हा सुरू पळतंय चांगलं.
बर, ते पळते चांगली.
चांगलं पळतंय ते पण.
हा ना,
पण सगळ्यात टॉपची बैलावर सेम पडली ही पायदास.
ही पैदास छावा. तर मित्रांनो, 13-14 दिवसापूर्वी नुकतंच उत्तम भाऊंच्या दावणीचं सर्जाचं निधन झालं होतं
फोन कर काय.
आणि भाऊंनी त्या सर्जाची आठवण म्हणून एक सुंदर अशी समाधी बांधून घेतली.
थांब थांब, वर धर सम्या, परत पाया पड, त्याने खाली धरलंय.
आले असतील मग.
ओके.
बसलाय भैया म्हणला भाऊंचा आवाज ऐकला की झोपणार, आणि झोपला होता, फक्त डोळ्याने बघत होता आवाजाकडे.
आता उठून बस. हम्म. हम्म.
अजूनपर्यंत घाबरतो ना. त्यांनी खायला उठून खायला घातलं ते.
आज उठलेला नाही काय दिवसभर त्या अंगावर गेल्या.
दोन वेळा पलटी मारलं त्यात झालं.
पाय दुखतोय.
नाही, तो पाय नेता हे वर्किंग होत नाही.
हा ना, हे सुचलंय बघ.
किती ऑपरेशन झालेलं आहे
हम्म.
पेडगाव
पेडगावात पडला. मला ते डोस चालणार.
पुरवलं.
हा.
लक्षाला फेटा आणलाय आणि.